Hi, good morning everyone, welcome back to my channel. तर कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो व्हिडिओची सुरुवात अगदी अकरा वाजतापासून केलेली आहे. सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरलेला आहे. घरातली छोटी मोठी कामे जी आहेत ती करून घेतली. म्हटलं चला एकदा छान काउंटर टॉप असा नीटनेटका करून घेऊया. आणि काउंटर टॉप पुसण्यामध्येच मला म्हणजे लक्षात आलं की की फ्रूट्स माझ्याकडे भरपूर आहे. त्यापैकी स्ट्रॉबेरी थोडी खराब होती आहे, म्हणजे मी म्हणजे दोन चार दिवसापूर्वीच आणली होती. पण काय होते ना, आपल्या हाऊसवाईफला घरच्या कामांमध्ये अशा छोट्या मोठ्या गोष्टींची आठवणच राहत नाही की आपण फळं खाल्ले पाहिजे किंवा म्हणजे फळांची लक्षातच अस राहतच नाही की आपल्याला खाल्लं पाहिजे. एवढे आपण कामात गुंतून जात असतो. आणि असं आहे की आता उद्या मला गावाला जायचं आहे, म्हणून आता माझ्याकडे काहीच पर्याय नाही. म्हणून मी एका छोट्याशा टोपलीमध्ये जे आहे ना हे सगळे स्ट्रॉबेरी छान क्लीन करून घेते, म्हणजे छान वॉश वगैरे करून जे आहे ना म्हणजे खाल्ल्या जाते. नाहीतर आता एक जरी दिवस मी हे ठेवणार ना तर मग ती काही कामी लागणारच नाही, ती फेकण्याच्याच कामात जाते. म्हणून याचं सगळं पील वगैरे असं काढून घेतलं, छान इथे धुवून घेतलेली आहे. आणि असंच होते मला तरी म्हणजे भरपूरदा काही फ्रूट्स तर खराब झाल्यानंतरच लक्षात येतं की अरे हे खायचं राहिलं. आणि आता स्ट्रॉबेरी हा फळ खूप महागडा आहे आणि एवढा महागडा फ्रूट्स घ्यायचं आणि फेकायचं म्हटलं की खूप मग असं होते, मला तरी असं होते की म्हणजे एवढ्या पैशाने घेतलेली वस्तू कशी काय फेकायची. म्हणून मग मी काय केलं ना, स्ट्रॉबेरी थोडी अशी म्हणजे आंबट असते चवीला, त्यामुळे फारशी काही खाल्ल्या जातच नाही. आणि मी यावर ऑप्शन म्हणून काय केलं ना, जे जे चांगली चांगली स्ट्रॉबेरी होती ना ते छान अशी चार भागामध्ये कट केली आणि वरून असं मीठ टाकला, म्हणजे जेणेकरून म्हणजे खाण्यासाठी थोडी चटपटीत जे आहे ते लागेल आणि निवांत आपल्या ह्याच्याने खाल्ली जाईल. बाल्कनीत बऱ्यापैकी थोडंसं ऊन होता, पडदे लावल्यामुळे खूप काही जास्त ऊन येतच नाही. म्हणून म्हटलं चला निवांत इथे बसून जे आहे आपण स्ट्रॉबेरी खाऊन घेऊया, कारण माझ्या घरातील भरपूर कामे जे आहेत ते बाकीच आहेत. त्यानंतर बसून मस्त इथे स्ट्रॉबेरी एन्जॉय केली. आता उद्या गावाला जायचं म्हटलं की मला माझ्या डोक्यात असंच येते की घर पूर्ण आवरलं गेलं पाहिजे, छान नीटनेटकं गावा म्हणजे करून गावाला गेलं ना तर बरं पडते. घरी आल्याबरोबर सगळं काही कामं म्हणजे लागत नाही आपल्या मागे. म्हणून माझ्या डोक्यात एकच सुरू होतं की गावाला जाण्याआधी पूर्ण घर असं छान चकचक करून घेते. त्याआधी म्हटलं वॉशिंग एरिया, सो इथे जे आहे ना बेसिंग आहे, बेसिंगवर एक आरसा ठेवलेला आहे आणि खाली मी शू रॅक ठेवलेला आहे. म्हणजे जे काही म्हणजे बाहेर जाण्याचे शूज वगैरे असतील, सँडल वगैरे ते मी आतमध्ये ठेवत असते, कारण बाहेर प्रचंड धूळ येते येत असते आमच्याकडे, म्हणजे बाजूला बिल्डिंगचं काम सुरू आहे त्यामुळे. म्हणून बाहेर म्हणजे शक्यतो डेली यूज करणारे चप्पल वगैरे ठेवलेले आहे.
त्यानंतर इथे मी जे आहे ना बेसिंग वॉश करायला घेतलं, तो काही कितीही मी घासून काढला तरी तो क्लीनच होत नव्हता, म्हणून मी इथून ताराची घसणी घेतली आणि ताराच्या घसणीनंच घसून काढली. सो यावर मी विम जेल टाकलेली आहे. विम जेल टाकलं की अगदी चकचक होऊन जाते. आणि बेसिंगचं मी एकदा नोट म्हणजे मी नोटीस केलं, माझा अनुभव सांगते तुमच्यासोबत, जेव्हा कधी मी हार्पिकने मी म्हणजे बेसिंग वगैरे असं घासून काढते ना तर तो खूप लवकर म्हणजे असं पिवळा पडून जातो, अगदी येलोइश होऊन जातो. आणि तेच मी विम जेलनी पुसून काढते ना तर अगदी पंधरा दिवस जरी आपण बेसिंग नाही पुसला ना तरी असं छान पांढरा चकचक दिसत असतो. म्हणजे माझा हा छोटासा अनुभव आहे आणि टिप्स पण आहे की मला हार्पिकपेक्षा जास्त म्हणजे रिझल्ट जे आहे ना विम जेलनी मिळाला, म्हणून मी विम जेलनीच घसून काढलं. सोबतच आरसासुद्धा असं छान मी घसणीने घसून काढला. त्यानंतर एक सॉफ्ट नॅपकिन असते माझ्याकडे, म्हणजे मुलं काय करतात ना भरपूर म्हणजे नॅपकिन्स असतात त्यांच्याकडे, कधी विसरून जातात तर कधी इथे तिथे टाकून देतात, त्यामुळे मग त्या नॅपकिन्स ज्या आहेत ना तिथे ठेवून ठेवूनच जुन्या होऊन जातात. म्हणून मी काही नॅपकिन्स अशा घरातल्या वस्तू पुसायसाठी केलेले आहे. सो ही बेसिंग वगैरे पुसण्यासाठी एक स्पेशलच ठेवली, म्हटलं चला याच्याने मिरर वगैरे छान आपण चकचक करून घेऊया. आणि गावाला जाण्यापूर्वी ही सगळी कामे केली तर मग आपणही निवांत असतो तिकडे आणि आपलं घरही छान चकचक असतो. सो छान इथे चकचक करून जे आहे मी टॉयलेट बाथरूमसुद्धा क्लीन करायला घेतलं. सो मी काय करते ना टॉयलेट खास करून हार्पिकनी म्हणजे करत असते. मला माहिती आहे याच्याने सुद्धा लवकर येलो पडतो, पण हार्पिकने काय होते ना खूप लवकर म्हणजे डस्ट वगैरे जो काही चिकटपणा वगैरे असतो ना सीटला, आपल्या टॉयलेट सीटला लागलेला, तो लवकर निघतो. आणि बरेचदा म्हणजे मी हे नोटीस केलेलं आहे की खूप असे जिद्दी डागं जे असतात ना ते टॉयलेटला असतात, जे आपण विम जेलनी वगैरे घासून काढलं की तेवढे फारसे निघत नाही. म्हणून मग मी इथे जे आहे ना हार्पिक लावून घेतलं पूर्ण. आणि खालची जी टाईल्स आहे ना ती सिमेंटची असल्यामुळे मी इथे विम जेलचाच यूज जे आहे ते करते आहे. असं विम जेलनी छान एका स्क्रबरनी असं पूर्ण घासून काढलं, कारण ही हा आमचा टॉयलेट जो आहे ना तो खूपच छोटा आहे, म्हणजे एक मॅक्सिमम एकच माणूस आपण इथे उभा राहू शकतो. त्यामुळे मला फारसं म्हणजे असं समजतच नव्हतं की कॅमेरा कोणत्या दिशेनं लावू आणि कोणत्या दिशेने नाही. सो जेवढं मला शूट करता आलं तेवढं मी इथे करून घेतलेलं आहे. I hope तुम्ही समजून घ्याल. आणि खरंच सांगा, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जाताना लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा, कारण मी खूप मेहनत करते आहे रोज. म्हणजे माझं सुरू आहे की डेली व्हिडिओ बनवावे, डेली शॉर्ट बनवावे, आणि ते तोच प्रयत्न मी तुमच्यापर्यंत जे आहे ते पोहोचवत आहे. आणि खूप छोटीशी सुरुवात केलेली आहे आणि खूप मोठे मोठे स्वप्नसुद्धा नाही, फक्त असं आहे की तुम्ही मला सपोर्ट करा. त्यानंतर सोबतच बाथरूमसुद्धा क्लीन करून घेतलं. बाथरूमचंही सेम तसंच होतं तर की कोणत्या डायरेक्शननी कॅमेरा लावू आणि कोणत्या नाही. बऱ्यापैकी बाथरूम खूप मोठा आहे म्हणून मी खूप जास्त काही डीप क्लिनिंग केलीच नाही, वरवर असं घासून काढलं, पाणी वगैरे मारून घेतलं.
आणि कॅमेरा लावण्याची गंमत अशी की ही खूप छोटीशी अशी वॉशिंग एरिया जी आहे ना, ती खूप छोटासा अशी गल्ली आहे, त्यामुळे तिथे मला कॅमेरा काही सेट करताच आला नाही. त्यानंतर पूर्ण वॉशिंग एरिया क्लीन करून बाई गेली होती झाडू पोछा करून, सो सगळे फॅन वगैरे बंद केले आणि मॅट्रेस जे आहे ते टाकून दिले. मॅट वगैरे म्हणजे काय होते ना, किचनमध्ये मी ते दरी वगैरे टाकत असते आणि मॅट ठेवते पायाखाली, म्हणजे स्वयंपाक वगैरे करताना पाय पाय जे आहे ते थंडगार पडत नाही. त्यानंतर लगेच अंघोळ वगैरे करून घेतली आणि मस्त इथे फ्रेशन अप होऊन घेत घेतलेली आहे, कारण आज मला जायचं होतं पार्लरमध्ये. म्हणजे माझं असं होते, माहिती नाही तुमच्यासोबत असं होते की नाही, की म्हणजे कुठे जायचं असलं की अगदी शेवटच्या दिवसापर्यंत पार्लर माझा राहून जात असतो. सो थ्रेडिंग करायची राहून जाते, वॅक्सिंग करायची राहून जाते आणि या सगळ्या गोष्टी मला तेव्हाच लक्षात येतात जेव्हा जसं उद्या मला जायचं आहे आणि आजच मला सगळं काही करायचं आहे. म्हणजे घरातली क्लिनिंग, माझं स्वतःचं सगळं एका दिवशी म्हणजे गोंधळ होऊन जातो, कारण माझं शेड्यूल तसा पॅक आहे. दोन मुलं आहे, त्यांनासुद्धा बघावं लागते आणि पार्लर वगैरे करण्याचं मला तेवढा फारसं काही तेवढा म्हणजे मी शौकीन नाही, त्यामुळे फक्त थ्रेडिंग किंवा वॅक्सिंग मी म्हणजे महिन्यातून एकदा, दोन महिन्यातून एकदा जे आहे ते करत असते. सो आता गावाला जायचं होतं, माझ्या भावाची एंगेजमेंट आहे, त्यासाठी तर थ्रेडिंग करणे खूपच जास्त गरजेचं होतं, म्हणून मी ते पटापट आंघोळ करून स्वतःचं आवरून घेतलं आणि मी निघाली थ्रेडिंग करण्यासाठी. सो खूप छोटा पार्लर आहे, मी खूप काही मोठ्या पार्लरमध्ये वगैरे काही जातच नाही. इथे छोट्याशाच गल्लीमध्ये एक छोटासा पार्लर आहे. सो तिथे पटापट जे आहे ते थ्रेडिंग करून घेतलेली आहे आणि डायरेक्ट आता व्हिडिओ घरी आल्यानंतर सुरुवात केली, कारण तिथे मला फारसं तसं शूट काही करताच आलं नाही. सो लगे हात मी क्लीनअपसुद्धा करून घेतला आणि लगेच घरी आल्याबरोबर बॅग पॅकिंगचं टेन्शन येऊन पडलं होतं, कारण उद्या सकाळीच आम्हाला निघायचं होतं. भरपूर कपडे होते. म्हणजे झालं असं होतं, एक व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केला होता भाचीच्या लग्नाचे कपडे घ्यायचं. सो तिच्या लग्नाचे बऱ्यापैकी कपडे माझ्याकडेच आले होते, अगदी तिच्या लग्नाचा बस्ता माझ्याकडेच होता. सो ते सगळे कपडे आम्हाला गावाला पोहोचवायचे होते आणि माझं सासर माहेर जे आहे ते जवळजवळच आहे आणि माझे माझे माझ्या भावाची जे एंगेजमेंट आहे ना, जी मुलगी म्हणजे माझ्या सासरकडचीच मुलगी आहे, त्यामुळे मला सासरी जायचंच आहे, म्हणून म्हटलं चला लगे हात त्यांचेसुद्धा कपडे त्यांच्यापर्यंत पोहोचवता येतील आणि सोबतच माझीसुद्धा पॅकिंग होऊन जाईल. ॲक्च्युली झालं असं की माझ्या भावासाठी म्हणजे जो घालून जाणारा ड्रेस आहे ना तो मीच घेतला होता. सो ते त्याचे कपडे वगैरे सगळे पॅक करायचे होते आणि आम्हाला जे शॉपिंग बॅग्स आहेत ना खूप मोठ्या मोठ्या मि मिळाल्या होत्या पिशव्या. सो त्या पिशव्यामध्येच मी इथे भरून घेते आहे. म्हणजे एंगेजमेंटच्या दिवशी जे घालायचे आहे ते सगळे मी एका पिशवीमध्ये केलं, जसं माझं, चिवच्या पप्पांचे, माझ्या दोन मुलांचे आणि एक मोठी शॉपिंग बॅग्स आहे ते फक्त स्वेटरसाठी ठेवलेली आहे, कारण हिवाळा सुरू आहे आणि हिवाळ्यामध्ये प्रचंड थंडी असते आणि गावाकडे तर भरपूर थंडी आहे. त्यामुळे एक ब्लँकेट टाकला, शॉल टाकले, त्यानंतर सगळ्यांचे दोन दोन स्वेटर घेतलेले आहेत. म्हणजे निवांत सगळे आपल्याकडे सगळ्या सोयी असल्या की मग आपण कुठेही धावपळ होत नाही. आणि आम्ही गाडीनेच जातो स्वतःच्या, त्यामुळे कपड्यां नेण्याचं तर काहीच टेन्शन नाही, फक्त भरण्याचं मला टेन्शन येत होतं.
हे सगळं करेपर्यंत मुलं माझ्या शाळेतून आले होते. ते शाळेतून आले की त्यांची लुडबुड जी आहे ते मध्ये मध्ये होतच असते. सो त्यांचंही इथे कारभारपणा सुरू होता. माझं बॅग पॅकिंगचं सुरू होतं. म्हणजे मॅक्सिमम मला जे आहे ना म्हणजे दोन अडीच तास पूर्ण पॅकिंगला लागलेले होते. सगळे कपडे वॉश करून ठेवले होते, पटापट मला भरायचेच होते. पण बॅग भरतानासुद्धा इतके विचार होत येतात की हे नेलं पाहिजे, ते नेलं पाहिजे. आणि प्रत्येक वेळे असंच होते, बॅग भर तर मी कपडे घेऊन जाते, पण त्याच्यातले दोन चारच कपडे जे आहे ते उलटून पालटून यूज होतात. बाकी जसेच्या तसे घड्या ज्या आहेत ते घालून ठेवल्या जात असते. आणि मी बॅग पॅकिंग असं केलं की माझी आणि चिवची सेपरेट ट्रॉली बॅग पॅक केली आणि वेदांत आणि वेदांतच्या पप्पाची सेपरेट केली. आणि असं करून सगळ्या बॅग्स पॅक केल्या, पूर्ण बेडरूम आवरून घेतलं. त्यानंतर आता मम्मीकडे चालली तर म्हटलं चला आपण मम्मीसाठी काहीतरी खास आपण घेऊन जाऊया, म्हणून मी तिच्यासाठी dryfruits ladu बनवते आहे. आणि हे अगदी वेळेवर ठरलं होतं, म्हणजे माझ्या डोक्यातच आलं नाही की आपण माहेरी चाललो तर काही घेऊन जायचं किंवा नाही. म्हणजे असं होते ना, आपण दुसऱ्या क कुणाकडे जात राहिलो की खूप विचार करून जातो, पण माहेरी आपण आपल्या बिनधास्त जात असतो. तर सेम तसंच झालं होतं. म्हटलं आता बाहेर जाणं इतकं टाईम नाही, म्हणून मी आईसाठी जे इथे लाडू बनवायला घेतले. सो माझ्याकडे खूप जास्त काही ड्रायफ्रूट्स होतेच नाही, अगदी बदाम, काजू, पिस्ता, त्यानंतर थोडेसे मनुका होते आणि थोडेसे खजूर होते. तर तेच सगळे मी इथे ड्रायफ्रूट्स जे आहे ते काढून घेतले आणि खूप फास्टमध्ये केले. म्हणजे खजूर वगैरे त्यांचे बिया अलग करा, ते बाजूला करा, ते हे या सगळ्या गोष्टीमध्ये भरपूर उशीर होऊन गेला होता. आणि सोबतच मी इथे एक चम्मच जे आहे ना खा खाकस घेतलेली आहे आणि एक चम्मच मेथी घेतली, त्यासोबत थोडीशी जवससुद्धा मी इथे ॲड केली. म्हणजे जेवढ्या हेल्दी गोष्टी मी ॲड करीन तेवढं जास्त माझ्या मम्मीसाठी चांगलं राहील. आणि आपण आपल्या आईसाठी, मम्मीसाठी जे काही करतो ना ते कितीही केलं तरी कमीच असते, कारण ते लोकं खूप जास्त करतात आपल्यासाठी. त्या मानाने आपण तर काहीच नाही करू शकत, पण जेवढं होऊ शकते तेवढं तर आपण आपल्या आईसाठी करूच शकतो. आणि मी खूप आवडीने जे आहे तिच्यासाठी हे लाडू बनविते आहे. माझ्याकडे थोडंसं ओला बदाम असतो ना, त्याचं पीलसुद्धा होता, ते सुद्धा मी इथे टाकून घेतलं. आता हे सगळं मिश्रण जे आहे ते छान असं तुपामध्ये भाजून घेते आहे. तेवढ्यात आठवलं की माझ्याकडे मखानासुद्धा आहे, सो लगे हात मी इथे मखानासुद्धा भाजून घेतलेला आहे. आणि थोडीशी अर्धी वाटी जे आहे ना फुटाणे असतात ना, ते फुटाणेसुद्धा ॲड केले. सगळं असं छान तेलात भाजू म्हणजे तुपात भाजून घ्यायचं. तुपात भाजल्याने याची टेस्ट खरंच खूप छान लागत असते. सो असं मस्त जे आहे ना म्हणजे मी काय केले, जे सुके ड्रायफ्रूट्स होते ते सगळे सेपरेट भाजले आणि जे ओले जसं खजूर होता, किसमिस होते, मनुका होते, हे सगळे मी एकत्र असे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर हे सगळं मिश्रण छान मिक्सरमधून बारीक वाटून घेतलेली आहे आणि इथे बसून जे आहे ते गोल गोल लाडू मी इथे बनवून घेते आहे. खरं सांगू तर मी इतकी थकून गेली ना, म्हणजे आज सकाळी उठल्यापासून तर पूर्ण दिवस माझा कामात गेला. बाहेर गेली, बाहेरून सगळ्या गोष्टी म्हणजे सगळं गावाला जायचं असलं की प्रॉपर घराचं नियोजन करावं लागते. त्यानंतर अर्धे लाडू मम्मीसाठी भरून घेतले आणि थोडेसे लाडू चिवसाठी ठेवले इथे डब्यामध्ये भरून.
त्यानंतर गॅस ओटा रिकामा केला, कारण स्वयंपाक अजून बाकीच आहे माझा आणि भांडेसुद्धा भरपूर आहे. आता चला, या साफसफाईसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. सांगितल्याप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या, मीही स्वतःची काळजी घेते. चला मग भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye everyone, have a nice day.